तुझ्या मुलाला टॉपर बनवतो, पण अगोदर आम्हाला खुश कर, हे वाक्य होतं एका शिक्षकाचं. गुरु हा शब्द उच्चारला की आपल्या डोळ्यासमोर येत होतो आदर, श्रद्धा आणि मार्गदर्शनाचा प्रकाश. पण हाच गुरु जर वासनेच्या आहारी जाऊन अंधाराचा चेहरा धारण करत असेल तर मग काय करायचं? आई वडिलांनंतर आपल्या जीवनाचा पाया घालणाऱ्या शिक्षकाच्या हातूनच जर माणुसकीचा बलात्कार होत असेल तर मग काय करायचं? पंचवीस एप्रिलच्या दुपारी बुलढाणा जिल्ह्यात शिक्षकी पेशाला काळीमा फासणारी घटना उघडीस आली. तुझ्या मुलाला टॉपर बनवतो, पण अगोदर आम्हाला खुश कर, असं म्हणत बुलढाण्यातील दोन नराधम शिक्षकांनी एका विद्यार्थ्याच्या आईवर वेळोवेळी लैंगिक अत्याचार केल्याचा प्रकार उघडीस आला. ह्या प्रकरणाने संपूर्ण जिल्हा हादरला आहे. पण नेमकं काय घडलं, हे दोन नराधम कोण होते, पाहूया सविस्तर प्रकरण. तर मोताळा तालुक्यातील चौतीस वर्षीय महिला आपल्या मुलाचं भविष्य उज्ज्वल व्हावं म्हणून मलकापूर शहरात राहायला आली आणि मुलाचं नूतन विद्यालयात ऍडमिशन घेतलं आणि त्यातच वर्ग शिक्षकांची तिची ओळख झाली. दिसायला सर्व सुरळीत होतं, पण वासनेनं झाकलेलं मन काही गुप्त राहत नाही. मुलाच्या अभ्यासासाठी आलेल्या त्या आईवरच वर्ग शिक्षक समाधान इंगळे आणि त्याचा सहकारी अनिल थाटे यांची वाईट नजर गेली. तुझ्या मुलाला पहिला नंबर आणायचा असेल तर आमचं म्हणणं मान्य कर, असा दबाव आणत दोघांनी महिलेकडे शरीर सुखाची मागणी केली आणि जर तू नकार दिला तर तुला आणि तुझ्या मुलाला मारून टाकू अशी धमकीही दिली. या मानसिक आणि शारीरिक छळाने महिलेचं अक्षरशः आयुष्य उद्ध्वस्त झालं. शेवटी अत्याचाराचा मबळ फोडीत पीडित महिलेने मलकापूर पोलीस ठाण्याचा दरवाजा ठोठावला. तिने दिलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी आरोपी समाधान इंगळे वय वर्ष पंचेचाळीस आणि अनिल थाटे वय वर्ष सत्तेचाळीस यांना अटक केली आहे. भारतीय न्यायसंहितेच्या विविध गंभीर कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विशेष म्हणजे हा प्रकार फक्त एक किंवा दोन दिवसाचा नव्हता, तर दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून ते बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत म्हणजे जवळपास सात महिने हा भयावह प्रवास चालू होता. सध्या दोन्ही आरोपींना चौदा दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे आणि पुढचा तपास पोलिसांनी सुरू केला आहे. गुरु म्हणजे परमेश्वराची प्रतिमा मानली जाते, पण जर गुरुच बलात्कारी बनत असेल तर मग काय करायचं, हा प्रश्न सर्वांसमोरच उभा राहिलाय. ह्या घटनेनंतर पालकांमध्ये भीती आणि संतापाचं वातावरण तयार झाले. बुलढाणा जिल्ह्यात सर्वत्र संताप व्यक्त होताना दिसतोय. पण प्रश्न उपस्थित होतो तो इतके दिवस पीडित महिला गप्प का होती किंवा तिने तक्रार का केली नाही, कसल्या भीतीत अडकली होती का ती आई, हा प्रश्न पडतो. तपास अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक जी कवासे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांची चौकशी सुरू आहे. शिक्षकाचा वेश धारण करून समाजात वावरणाऱ्या नराधमांना कठोर शिक्षा ही झालीच पाहिजे अशी सर्वत्र मागणी होताना दिसते. मित्रांनो, या संपूर्ण प्रकरणामध्ये आपलं मत काय हे कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपला यूट्यूब चॅनल Maharashtra Live नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत जय Maharashtra.